नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूर येथील राजारामपुरी पोलीस ठाणे अंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरारी आरोपी शेखर सचिन जाधव, राहणार ऐनापूर, तालुका गडहिंग्लज, अखेर पोलिसांच्या ताब्यात आला आहे. गुन्हा घडल्यानंतर शेखर जाधव हा सातत्याने फरारी होता. यामुळे पोलिसांना त्याचा शोध लागणे कठीण झाले होते. दरम्यान आज पोलीस हवालदार सतीश पाटील व राजाराम वाघ यांना शेखर जाधव हा गडहिंग्लज शहरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. याची गांभीर्याने दखल घेत पोलीस निरीक्षक अजय सिकंदर यांनी गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी रवाना केले. दरम्यान पथकाने संशयित स्थळी धाव घेत परिसरात शोधमोहीम सुरू केली. यावेळी आरोपी शेखर जाधव हा एका घरात असल्याची खात्री पडली. त्यानंतर पथकाने घराच्या दोन्ही बाजूंनी घेराव घालून पकडण्यात पोलिसांना यश आले. यानंतर जाधव याला गडहिंग्लज पोलीस ठाण्यात आणून त्याची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाईसाठी त्याला राजारामपुरी पोलीस ठाण्यात च्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक अजय सिकंदर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक रमेश मोरे, पोलीस अंमलदार रामदास किल्लेदार, राजाराम वाघ व सतीश पाटील यांच्या पथकाने केली.